शिकेकाईच्या शेंगा वापरून केस कसे धुवायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर या टॉपिकवरती मी आधीसुद्धा एक व्हिडिओ केला आहे, पण त्यामध्ये मी shikakai powder वापरून कसे केस धुवायचे हे सांगितलं आणि शिकेकाईच्या शेंगांचा वापर कसा करायचा हे सांगायला मी विसरून गेले. आणि तुम्ही बऱ्याच जणींनी कमेंट्समध्ये मला विचारलं की शिकेकाईच्या शेंगा वापरून केस कसे धुवायचे हे आम्हाला सांग. तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगायचं विसरले, त्यासाठी आधी तर खरंच खूप सॉरी. आणि त्यासाठीच मी पुन्हा एक व्हिडिओ घेऊन आली आहे ज्यामध्ये मी शेंगा वापरून केस कसे धुवायचे हे तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सो शिकेकाईच्या ज्या शेंगा येतात ना त्याच्यासोबत एक तर तुम्ही फक्त शिकेकाईच्या शेंगा वापरू शकता किंवा मग यामध्ये तुम्ही रिठा आणि आवळा या दोन्ही गोष्टीसुद्धा वापरू शकता. ऑफकोर्स रिठा जो असतो ना त्याला आपण सोप नट असं इंग्लिशमध्ये म्हणतात आणि सोप नट जे असतं किंवा रिठा जे असतं ते कोणतीही गोष्ट स्वच्छ करण्यासाठी खूप चांगलं ठरतं. त्यामुळे रिठाचा वापर जर तुम्ही केला तर तुमचे केस अजून चांगल्या पद्धतीने स्वच्छ होतील. त्यामुळे एकतर तुम्ही फक्त shikakai सुद्धा वापरू शकता किंवा रिठा आणि आवळ्याचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. आवळा तुम्हाला सुका आवळा घ्यायचा आहे, रिठा तुम्हाला घ्यायचा आहे आणि shikakai घ्यायचं आहे. दोन्हीचं प्रमाण किती, तर एका वापरासाठी तुम्ही 7-8 शिकेकाईच्या शेंगा, 7-8 रिठा आणि 7-8 सुकलेला आवळा असं तुम्ही ह्या क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. तुमचे जर केस खूप मोठे असतील तर याची जी क्वांटिटी आहे ती वाढवा, केस लहान असतील तर क्वांटिटी कमी करा. ऑल्सो जर तुम्ही फक्त shikakai वापरताय तर तुम्हाला माहिती आहे त्याची क्वांटिटी तुम्हाला जास्त ठेवायची आहे, म्हणजे एक 15 शिकेकाईच्या शेंगा तुम्ही घ्या. पण जर तुम्ही बाकीचे 2 पदार्थ सुद्धा वापरताय तर याची क्वांटिटी कमी करून त्याच्यामध्ये हे जे 2 पदार्थ आहेत ते ॲड करा. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे तुम्ही काय वापरताय, तुमच्या केसांची लांबी किती यानुसार तुम्हाला सगळं ठरवायचं आहे आणि जसं तुम्ही नियमितपणे वापरत जाल ना तसं तुम्हाला त्याचा अंदाज येत जाईल. आता नेमकं ते वापरायचं कसं, तर केस धुण्याच्या आदल्या दिवशी रात्री तुम्हाला ते पदार्थ घ्यायचे आहेत आणि पाण्यामध्ये ते तुम्हाला भिजवत ठेवायचे. म्हणजे एक मोठा बोल घ्या आणि त्यामध्ये तुम्ही त्याला भिजवत ठेवा. रात्रभर त्यांना छान भिजू द्यायचंय आणि दुसऱ्या दिवशी ते भिजवलेल्या शेंगा, आवळा आणि रिठा तुम्हाला घ्यायचा आहे. फक्त shikakai जर भिजवले असेल तर फक्त shikakai घ्या आणि याला तुम्हाला अजून त्यामध्ये पाणी ॲड करून तुम्हाला उकळून घ्यायचंय. आता 7 ते 8 मिनिटांसाठी तुम्हाला छान पद्धतीने याला उकळवून घ्यायचंय आणि मग चांगली उकळी फुटल्यावरती तुम्हाला याला गाळून घ्यायचंय आणि गाळून झाल्यावरती ते जे पाणी आहे ते तुम्हाला केस धुण्यासाठी वापरायचंय. आता एकदम गरम आणि ते कडक पाणी, उकळलेलं पाणी केसांवरती लगेच वापरू नका, थोडंसं त्याला थंड होऊ द्या.
पाणी कोमटपेक्षा थोडंसं गरम असेल ना, म्हणजे एक असतं अगदीच पाणी कोमट होतं आणि कोमटपेक्षा थोडंसं अजून गरम असतं, जे आपल्या स्कॅल्पला सहन होतं आणि स्कॅल्पसाठी सुद्धा चांगलं असतं, तेवढं ते पाणी राहू द्या आणि ते पाणी तुम्ही केस धुण्यासाठी वापरा. आता शिकाकाईने कशा पद्धतीने नेमके केस धुवायचे आहेत याच्यावरती मी वेगळा व्हिडिओ केला आहे आणि तुम्हाला डेमोसुद्धा मी दाखवला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, म्हणजे नेमके कशा पद्धतीने केस धुवायचे किंवा त्या पाण्याचा वापर कसा करायचा हे तुम्हाला समजेल. आणि आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही गोष्ट सांगितलेली आणि आताच्या पण व्हिडिओमध्ये सांगते की शिकाकाईने तेल व्यवस्थित निघत नाही, त्यामुळे तुम्ही अगदी तेलाची चंपी करत असाल तर केस धुण्यासाठी तुम्ही शॅम्पूचा वापर करा. पण तुम्ही जर तेल लावलं नसेल, ज्या दिवशी तुम्ही तेल न लावता केस धुणार असाल त्या दिवशी तुम्ही शिकाकाईचा वापर करू शकता किंवा अगदी थोडंसं तेल असेल ते कदाचित निघेल, पण जास्त तेल शिकाकाईने निघत नाही. तर मी पर्सनली काय करते, मी आठवड्यातून दोनदा केस धुते, त्यामुळे एक दिवस मी शिकाकाईचा वापर करते. माझ्याकडे मसाला shikakai powder आहे, त्याचा वापर मी करते आणि एक दिवस मी शॅम्पूने केस धुते. त्यामुळे तुम्ही सुद्धा असं करू शकता किंवा ज्या दिवशी तुम्ही तेल लावलं नसेल त्या दिवशी तुम्ही शिकाकाईचा वापर करू शकता. पण प्रयत्न करा की आठवड्यातून एकदा तुम्ही शिकाकाईचा वापर करून केस धुताय, याने तुम्हाला खूप चांगले रिझल्ट्स मिळतील. अशा पद्धतीने केस धुण्यासाठी shikakai नेमकी कशी वापरावी हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले. तुम्ही कशा पद्धतीने shikakai वापरता आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा आलाय हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचा एक्सपिरियन्स मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयावरती मी व्हिडिओज करावेत हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.